ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Jalna जिल्ह्यात 2014च्या भीषण दुष्काळानंतर पुन्हा एकदा जिल्ह्यातील अनेक गावातील नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतायत. आज जूनचा शेवटचा दिवस असताना सुद्धा अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. जिल्ह्यातील 64 प्रकल्पांपैकी 16 प्रकल्पाची पाणी पातळी कमी झाली आहे, तर अनेक प्रकल्पांमध्ये केवळ 1% मृत पाणी साठा शिल्लक आहे. Jalna जिल्ह्यातील अनेक गावांना जून महिन्याच्या अखेरीस सुद्धा पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी, आपण पाहूयात.
आपण बघू शकतो की जूनचा आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि आपण या ठिकाणी बदनापूर तालुक्यातील अप्पर दुधना मध्यम प्रकल्पात आहोत की ज्या मध्यम प्रकल्पाची स्थिती आपण बघू शकता की या मध्यम प्रकल्पामध्ये आता फक्त मृत साठ्याचा फक्त 1% पाणी साठा या ठिकाणी राहिलेला आहे. अशाच प्रकारची स्थिती Jalna जिल्ह्यातील लघु आणि मध्यम प्रकल्पाची आहे, ज्यामुळे आपण बघू शकतो की जून महिन्याच्या अखेर सुद्धा धरणांनी तळ गाठलेला आहे. अप्पर दुधना या प्रकल्पावर बदनापूर तालुक्यातील अनेक गावांच्या पिण्याचा पाण्याचा पुरवठा या ठिकाणून होत असतो. मात्र याच धरणानं आता जूनच्या अखेरच्या तारखेला सुद्धा तळ गाठल्यामुळे आपण बघू शकतो की Jalna जिल्ह्यात गेल्या 15 दिवसापासून मान्सूनचा पाऊस दाखल झाला होता. मात्र गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी आपण बघू शकतो की पावसानं उसंती घेतलेली आहे. त्यामुळे पेरण्या तर 80 ते 85% पूर्ण झाल्या, मात्र शेतकऱ्यांपुढं आता ह्या पाणी संकटाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अप्पर दुधना धरणामध्ये आपण बघू शकतो की मृत साठ्याचा 1% पाणी शिल्लक राहिल्यामुळे परिसरातल्या गावाचा पाण्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे आणि या धरणावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचाही या ठिकाणी आता पाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जून जरी संपत असला तरी हवा तेवढा पाऊस या जिल्ह्यामध्ये न झाल्यामुळे धरणाची अशा प्रकारची स्थिती आता सध्या तरी Jalna जिल्ह्यामध्ये आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.